तर हे बघा, आमचं केबल जोडायचं काम चाललेलं आहे विहिरीत उतरून ते पण. आणि मी आणि आमचं कारभारी आलो आहे आज विहिरीमध्ये. आणि हे आमच्या विहिरीला पाणी केवढं आहे. तर केबल आज नवीन मोटर सोडली विहिरीमध्ये. आता उन्हाळ्यामुळे जास्त आपल्याला आवश्यक लागते ना पाण्याची, त्याच्यामुळे दोन मोटर सोडलेत. ते बघा, पलीकडे एक आहे काळी आणि हे आत्ता नवीन सोडायला चालू आहे. बघा, हे जोडले. तर हे आम्ही आणि आमचं कारभारी दोघं जण आलो विहिरीमध्ये. हे बघा, केबल जोडायला आणि आता केबल जोडून सोडायचे विहिरीत. तर म्हणलं बघा आपल्याला, मला पण जमते का विहिरीमध्ये केबल जोडण्याचं काम चाललेलं आहे. आणि आता चालू करायचे आपल्याला थोड्या वेळात मोटर. तर बघू कशी आपल्याला, मला जमते का नाही मोटर चालू करून सोडायला. आज पहिल्यांदाच जोडली मी पण मोटर आणि आता पहिल्यांदा ट्राय करणार आहे, एक 5-10 मिनटात चालू करणार आहे. तर बघू आता जमते का, चालू होते का मोटर. तर पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही, मला जमली का नाही मोटर चालू करायला ते.